तर चुकामुक झाली असती. इकडे चाललो आम्ही, खतरनाक जंगल आहे. तर जय शिवराय मित्रांनो, Travel With Nikhil ह्या तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण निघालो आहे सह्याद्रीतील थरारक ट्रेक करण्यासाठी, तो म्हणजे मोरगिरी. आज हा किल्ला खूप खूप म्हणजे खूप कमी लोकांना माहीत आहे कसा आहे कसा नाही, आणि ह्याचा ट्रेक पण थरारक आहे. चला तर मग निघूया आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. भेटूया आपल्या प्रवासामध्ये. तर मित्रांनो, आजचे जे ट्रेकर आहेत, जे आपल्याबरोबर आज ट्रेक करणार आहेत, त्यांची वाट बघत बसलो आहे. माझं वेळेवर आवरून मी खाली येऊन थांबलो आहे. आता हे आज अजून एक मेंबर जोडला आहे, जो मागच्या वेळी होता तो तर आहेच शिवराज, आणि आज एक नवीन मेंबर जॉईंट होणार आहे आपल्याला. बघूया येतोय का नाही. रात्री तर खूप जणं तयार झाले होते, पण जसं जसं रात्र होत गेली तसे तसे कॅन्सल पण होत गेले. सध्या तर आम्ही दोघं फिक्स आहे, अजून एका मेंबरची गॅरंटी नाही आहे जोपर्यंत तो इथे येत नाही तोपर्यंत. बाकी आपल्या आता प्रवासाला सुरुवात होती आहे. सकाळचे साधारण 6:30 वाजलेत, 2 तासाचा काहीतरी रस्ता आहे. साधारण अंतरगडाचं माझ्या घरापासून तर 70 किलोमीटर दाखवतं आहे, पण पुण्यापासून जर पाहायला गेलं तर 80 ते 90 किलोमीटर आहे. भेटूया प्रवासामध्ये. फायनली मित्रांनो, आपण पोचलो आहे गडाच्या पायथ्याला. पायथ्याला असलेलं जे गाव आहे जांभवणे, ह्या गावामध्ये आहे. पार्किंगची सोय चांगली आहे. रोडलाच बोर्ड लागला आहे मोरगिरीचा, तो बोर्ड पण दाखवतो. आणि गडाची जी ट्रेकची सुरुवात येते ह्या गावातूनच होते. 1 तास लागतो गडावरती जायला. तर आपल्या ट्रेकिंगला किंवा ह्या गड एक्सप्लोअर करायला आपण निघूया. त्याच्यानंतर आपल्याला इथे एक बोर्ड लावलेला दिसतो, किल्ले मोरगिरी इकडे, आणि या इथूनच ह्या बोर्डच्याच बाजूनी असा रस्ता आहे जायला, म्हणजे ह्या गावातनं आपल्याला चालत चालत जायचं. रस्ता चुकू नये म्हणून रिबीन लावल्यात. आणि नुकताच पावसाळा संपत आलाय, हिरवंगार आहे, बारीक वाट आहे. हा इथे बघा रिबीन लावली आहे आणि अशी बारीक वाट आहे. वन साईड झाडं आहेत मित्रांनो दोन्ही बाजूने, त्यामुळं थकवा जाणवत नाही आहे. हिरवगार झाले. सध्या तरी आम्ही चौघच आहे, अजून कोणी वर गेलंय का माहीत नाही.
तर मित्रांनो, साधारण ह्या गडाची उंची 3090 फूट इतकी आहे आणि ह्या गडावरती जाण्यासाठी आपल्याला साधारण 1 तास लागतो. बघा इकडं चाललो आम्ही, खतरनाक जंगल आहे. साधारण 15 मिनिटाच्या ट्रेकनंतर आहे ठीकठाक आहे, थोडासा दमछाक लागतीये. पावसा कारणाने सगळी दगडं खाली आली आहेत आणि या मागच्या रस्त्याने आम्ही आलो आहे. इथे आल्यानंतर डावी घ्यायची आहे. इथे एक बोर्ड पण आहे आणि एक रस्ता खाली जातोय, म्हणजे आपल्याला चुकामुक होऊ शकते, त्याच्यामुळे सांगतोय मी. या इथे एक बोर्ड आहे बघा, मोरगिरी, आणि हा एक रस्ता आहे खाली जातोय आणि गड ह्या बाजूला आहे. ह्या साईडला रिबीन पण लावली आहे. ह्या दिशेने आपल्याला जायचं आहे आणि ह्या रस्त्याने आपण आलो आहे. दम लागला. इथून कोरीगड कसा दिसतोय बघा, दाखवतो तुम्हाला. त्या तिथे समोर कोरीगड आहे, हा समोरचा. आत्ता वातावरण क्लिअर आहे, स्पष्टपणे दिसतोय. पूर्ण पठार लागले मित्रांनो. पठारावर आम्ही मस्त फोटो बिटो काढले, व्हिडिओ. तुम्ही मागचा व्हिडिओ बघितलाच असेल, पूर्ण सिनेमॅटिक व्हिडिओ काढलाय. आणि मस्त फुलं वगैरे, पठार आहे, मागच्या बाजूला अख्खे डोंगर रांग. इथून पण कोरीगड चांगला दिसतोय, मागेच माझ्या कोरीगड आहे. मस्त पिवळी गुलाबी कलरची फुलं आलीत त्या साईडला, बघू शकता तुम्ही बघा. मस्त असं वातावरण, छानपैकी पठारे पूर्ण. आणि समोरच्या बाजूला माझ्या गड आहे, बरोबर. गडाची इथून हाईट दिसतेय. नेहमीप्रमाणे आपला एक मेंबर पुढे गेलाय. आज आपल्याबरोबर ट्रेकला जो वारूगडला होता शिवराज, तो आहे. आज नवीन मेंबर जॉईन झालाय, तो म्हणजे महेश. दाखवतो तुम्हाला एकच मिनटं. हा महेश. आणि आपल्याबरोबर जो कैलासगडला होता समीर, तो गेलाय पुढं. एकच गोष्ट सांगायची आहे, वारं येतंय थोडं समजून घ्या. जर तुम्ही एका ग्रुपबरोबर किंवा तुम्ही 4-5 जण मित्र आहात, ट्रेकिंगला चाललेत ना, तर एकत्र राहावा. काय होतं माहिती आहे का, काही अशा गोष्टी असतात की सांगून होत नाही. सह्याद्री हे निसर्ग आहे हा, आपल्याला त्यातली प्रॉपर माहिती नसती, नॉलेज नसताना आपण एकटेच पुढं जातो. काही घडलं तर जबाबदार कोण, किंवा जो हा ट्रेकचा प्लॅन करतो त्याला पकडण्यात येतं, किंवा अशा आहे छोट्या मोठ्या गोष्टी. त्याच्यामुळे मी टाळतो अशा लोकांना आणणं की जे ग्रुपबरोबर चालत नाही, काय माहीत नसतं, काही नसतं.
पुढे जायचं, काही घडलं बिडलं त्याला जबाबदार कोण राहणार? त्याच्यामुळे एकत्र राहावा, एकत्र येत जावा. काय होतं, एकमेकांना सपोर्ट देऊन थोडी माहिती, गप्पा गोष्टी, हे कसं आहे ते कसं आहे, आणि प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. तेव्हा निसर्गाच्या सानिध्यात येतो तेव्हा त्यावेळी मग आपल्याला अशा बारीक बारीक गोष्टी समजतात की ह्याला काय म्हणतात काय नाही म्हणत. असतात छोट्या मोठ्या गोष्टी. आता काय पूर्ण झाडी आहे, छाती एवढी पार वाट लागली. आत्ता चुकामुक झाली असती. आपल्याला इथले ग्रामस्थ भेटले, पोरं आहेत, गुरं सोडायला आलीत वरती चरण्यासाठी. इथं एक पुण्यातलं प्रतिष्ठान आहे, प्रतिष्ठानचं नाव नेमकं मी विसरलो. त्यांनी इथं शिवमुद्रा लावली. इथं आल्यानंतर इथून पुढं जायचं नाही, मग तुम्ही खाली इथे मोरगिरी गाव आहे, त्या गावामध्ये जाता. ही जी राजमुद्रा आहे ना, ह्याच्या बाजूनेच एक रस्ता आहे. बघा ही राजमुद्रा एवढी मोठी, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली असेल. आणि बरोबर ह्या राजमुद्रेच्या एका मागच्या बाजूने इथनं असा रोड आहे. तुम्हाला रोड पण दाखवतो, कुठून कसे आलो ते पण सांगतो. तर या इथून आम्ही असं आलो आहे आणि इथे पुढे आल्यानंतर ही राजमुद्रा आहे आणि ह्या राजमुद्रेच्याच बाजूला असं एक झाड आहे. ह्या झाडातनं आपल्याला असं वरती जायचं आहे आणि त्या तिथे समोर तो गड आहे. आणि या इथे खूप आतमध्ये आहे, पण एक रिबीन बांधली आणि एक छोटासा बोर्ड आहे वर. त्या या झुडपातनं बघा, तर पाऊस झाला त्यामुळे एवढी झाडी वाढली, कळलं नाही. त्या इथले जे गावकरी होते त्यांनी आपल्याला सांगितलं की इथनं जायचं आहे, तुम्हाला गडावर जायचं असेल तर इथून जावा. त्यामुळे एक लक्षात ठेवा, राजमुद्रा, राजमुद्रेच्या बाजूने डाव्या साईडला रोड आहे वरती जायला. वाट बघा पूर्ण खतरनाक आहे, दोन्ही बाजूला झाड आहे, त्याच्यातनं मधनं बारीक वाट आहे. हे बघा, ह्या वाटेने आलो आम्ही, पूर्ण झाडीत
तरी काय नाही, 12
वाट लागली, एवढं ऊन आहे वर. आणि आलो आम्ही बऱ्यापैकी, एक 10% राहिलं असेल इथून. इथे एक रॉक पॅच लागला आपल्याला, रोप लावला आहे वरती जाण्यासाठी. जाताना काय वाटणार नाही, पण येताना जाम फाटणार आहे. आता माझं तरी काय नाही, मी ट्रेकिंग शूज घातला आहे, पण ह्यांचं जरा अवघड आहे. ज्याच्या शूजला ग्रीप आहे तो पटकन उतराल, आणि उतरणं खतरनाक आहे मित्रांनो. प्रॉपर प्रिपरेशन करूनच या ह्या गडावर. आणि सकाळी जेवढं लवकर चढता येईल तेवढं लवकर चढा. आम्हाला एका मेंबरमुळे उशीर झाला यायला, नाही तर आम्ही टायमात पोचलो असतो. काय हरकत नाही. इथनं नजारा दाखवतो तुम्हाला.
नजारा बघा, तो समोर जो दिसतोय तो तुंग किल्ला आहे. मस्त असं निसर्ग आणि त्या तिथे कोरीगड. दोन रोप लागले, पहिला एक बघितला, दुसऱ्याला काहीच शूट केलं नाही कारण एकदम हे मी नंतर जाताना तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवेल. आणि या इथे आपल्याला शिड्या लागल्यात 90 डिग्री, तिथे पण साखळी लावलेली आहे. आता इथे काय झालं आहे, रस्ता एकदम नॅरो आहे, छोटा आहे, त्याच्यामुळं शूट करता करता जाता येत नाही आहे. आणि एका बाजूला ही अशी दरी आहे, दरी ही असा प्रकारचा हा गड आहे. दम लागला भरपूर, ऊन आहे वर. इथे वरती आल्यानंतर एक पाण्याचं टाकं लागतंय आणि इथं सगळीकडे सेंदूर लावलं आहे बघा. तुम्हाला पाण्याचं टाकं दाखवतो. इथे बघा पाण्याचं टाकंही छोटं, इथे सगळीकडे सेंदूर लावलं आहे आणि त्या तिथं सीडी आहे.
क्वालिटी म्हणजे आपल्याला काय वाटलं, छोटासा गडी छोटासा गडी करत होता. तीन दाऱ्या सोडावा
दुसरं पाण्याचं टाकं लागले
प्लेन मध्ये म्हणून तुला छोटा वाटलाय. असं रस्ता वळण
आणि या इथे सीड्या आहेत.
एवढाच टप्पा म्हणजे 2-3 दारे सोडावे लागतात.
इथं ते देवीचं मंदिर आहे.
जाक माता,
कुठली देवी रे?
जाक माता लिहिले बघ त्याच्यावर,
जाक माता बघा.
आई जाक माता म्हणजे इथले ग्रामस्थ घाटामध्ये येतात ते पण सांग.
आणि त्याच्याच बाजूला कुंड आहे. पण इथले जे ग्रामस्थ आहेत ना, ह्या देवीची पूजा करायला येतात घटामध्ये 9 दिवस इथेच असतात ते, पूजा अर्चना चालते. आता आपल्याला एवढा दम का लागतोय, एक तर गॅप पडलाय आणि दुसरी गोष्ट वरनं ऊन. आणि हा बाबा ह्याचा शेवटचा गड कुठे गेला,
आहे इकडे.
इकडं वर बसलाय. ह्याला इथून पुढं गडावर नाही आणणार मी, कुठल्याच नाही. ह्यो आम्ही तिघं चाललोय, हा एकटाच पुढं आला. एक तर गड एवढा खतरनाक आहे आणि हा एकटाच पुढं आलाय. इथून पुढं ना लास्ट मोरगिरी त्याचा लास्ट. काय झालं बिल मी लटकायचो, अवघड आहे. चालायचं काय आता. कैलासगडला पण असंच केलं मित्रांनी, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की हा जे पुढं गेला की गेलाच, मागं आपल्याबरोबर कोण आले नाही, काय घेणं देणंच नाही. आता वर जाऊया. या इथे सीड्या आहेत बघा, सीड्यांनी वरती जाऊया आणि छोटासाच गड एक्सप्लोअर करूया निवांतपैकी.
फायनली गडावर पोचलो आम्ही. गडावर पोचलोय, पण झाडं एवढी आहेत ना काहीच दिसत नाही आहे. अवशेष झाडांमध्ये लपले गेलेत. वरती आल्यानंतर एक पाण्याचं टाकं दिसलं आम्हाला एवढंच. बाकी हा जो मागं ध्वज आहे, माझ्या ध्वजाचा जो खांब आहे, ह्या खांबापासून आपण एक मिनिट, ह्या खांबापासून आपण तिकडे जर गेलो त्या साईडला पुढे जातो, तिथून खाली डायरेक्ट दरी आहे. फक्त आम्ही आता डावी घेतली आणि डाव्या बाजूने असं ह्या ह्या रस्त्याने आलो आणि या साईडला हे टाकं आहे पाण्याचं आणि इथे एक खांब आहे. संपला गड. परत आता परतीचा प्रवास.